तर मित्रांनो बघा, आपल्या मथुरचा छोटा भाऊ सर्जा एक हजार एक कसा करतोय बघा. गटपास झालाय बघा कसा आहे बघतोय. पळ पण तसं टॉपचं स्पीड आहे सर्जाला. बघा गर्दी किती आपल्या सर्जाला बघायला. बघा कसं करतोय सर्जा, टॉपचं स्पीड आहे. तुम्हाला माहितीच काय पळतोय तो बेंजोडमध्ये पण तीन फेऱ्याच्या मैदानमध्ये पण टॉप टॉपमध्येच पळतोय. असा सर्जा एक हजार एक. गेलं पण
नाही, माझा आवाज नाही, फोन कट होतो माझा.
दोन. कसा आहे बघा कसा करतोय मित्रांनो रवत, कसा फुल फॉर्ममध्ये सर्जा. आणि स्पीड पण तसंच आहे, भयंकर स्पीड आहे सर्जाला. मला माहिती आहेच काय स्पीड आहे ती. आणि गटपासून आता सध्या बांधलेला आराम करतोय बघा कसा रवत करतोय मस्तपैकी. पब्लिक पण बघा आपल्या सर्जाला बघायला आली, कारण की टॉपमध्ये पळतो मला माहिती आहे तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये पण आणि बेंजोडमध्ये पण. असा यो सर्जा आहे एक हजार एक.